तासगाव शहरानजीक असणाऱ्या नेहरू नगर या ठिकाणी दलित वस्ती आहे. मात्र या दलित वस्तीमध्ये गेल्या काही महिन्यापासून नागरी सुविधांचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. वन विभागाच्या अखत्यारीत ही जागा येत असल्याने या दलित वस्तीसाठी मंजूर असलेल्या गटार, रस्ते तसेच वीज, पाणी कनेक्शन देण्याबाबत वन विभागाकडून आक्षेप नोंदवण्यात आला आहे, असा आरोप दलित महासंघाकडून करण्यात आला आहे. वन विभागाच्या तासगाव येथील एक महिला अधिकारीकडून हा सर्व प्रकार जाणून बुजून करण्यात येत असल्याचा आरोपही दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांनी केला आहे. त्यामुळे दलित वस्तीमध्ये नागरी सुविधा मिळाव्यात आणि संबंधित वन विभागाच्या महिला अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सांगलीमध्ये आज दलित महासंघाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं आहे. लोटांगण घालत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी नेहरू नगर येथील नागरिक आणि दलित महासंघाचे कार्यकर्ते या लोटांगण आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पुष्पराज चौकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत यावेळी लोटांगण घालत विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. संबंधित वन विभागाच्या महिला अधिकाऱ्यावर कारवाई करून त्या ठिकाणी वर्षानुवर्ष राहणाऱ्या दलित समाजातल्या नागरिकांना सुविधा मिळाव्यात, अन्यथा यापुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दलित महासंघाच्या वतीने देण्यात आला आहे. न्यूज लाईव्ह मराठीसाठी मोहसिन मुजावर, sangli.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, पण म्हणावं तसं स्वातंत्र्य अजूनसुद्धा दलित आणि बहुजन समाजाला मिळालं नाही असं तासगाव तालुक्यातील नेहरूनगर या ग्रामीण भागातल्या गावाला काही वन अधिकारी भोसले मॅडम यांनी दाखवून दिलेलं आहे. आज पासष्ट ते सत्तर वर्ष झालं हा दलित समाज त्या ठिकाणी वास्तव्यास असून त्या ठिकाणी त्यांची स्वतःची घरं असून त्या ठिकाणी लाईट, पाणी आणि ग्रामपंचायतचा जो काही कर आहे ती त्या ठिकाणी भरत आहेत. पण त्या भोसले मॅडम आजपर्यंत या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा त्या नेहरूनगरमधल्या रहिवाशांना विरोध झालेला नव्हता. प्रत्येक सोयीसुविधा त्यांना मिळत होत्या. पण या भोसले मॅडम आल्यापासून त्यांनी स्मशानभूमीचं काम अडकून पाडलं, तसंच गटारी रस्त्याचं काम अडकून पाडलं, तसेच त्या ठिकाणी त्यांनी शाळा अनेक योजना हाणून पाडलेल्या आहेत. आणि ग्रामपंचायतीला त्यांनी सांगितलेलं आहे, एम एस सी बीला सांगितलेलं आहे, इथून पुढे जर कुणी लाईट कनेक्शन मागितलं आणि कोणती विकास कामं मागितली तर करायचं नाही म्हणून भोसले मॅडम या हिटलरशाही त्या ठिकाणी करत आहेत. काही ठिकाणी पर परतीच्या पावसामुळं या पासष्ट ते सत्तर वर्षाची घरं पूर्ण निर्जीव निर्जीव होऊन ती पडली गेलीत. त्याचे डागडुजीचं काम व बांधकामाचं काम या नेहरूनगर गावकऱ्यांनी चालू केलं असता या हिटलरशाही भोसले मॅडमांनी ते बंद पाडलेला आहे. आणि या हिटलरशाही भोसले मॅडमांच्यामुळं आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगायला आलोय की साहेब, आज तुम्हाला लोटांगण घालून आम्हाला हे सांगायचं आहे की त्या भोसले मॅडम कागदपत्राची कुठलीही माहिती न घेता त्या हिटलरशाही करतायत आणि या दलितांच्यावर अत्याचार करतायत. त्यामुळे त्यांच्यावर अट्रॉसिटी ऍक्ट दाखल करा, त्यांना सेवेतनं बडतर्फ करा, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करा आणि आमची जागा आमच्या नावावर करून द्या. आणि आमची बांधकामं चार दिवसात जर चालू नाही झाली तर दलित महासंघ स्वतः तिथं जाऊन बांधकामं चालू करेल असा इशारा.